ए ये बाबा, ए बकुळे, बकुळे अगं इकडे ना.
काय काही काम करायला लागलं ते माझ्यासारखं वाढत राहतं.
तो काय
काय आता खाल्ला पिल्ला चांगला काय?
अगं तो नेमकं रात्री काय केलं का एवढं तिखट?
कडी होती काय होत?
अरे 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 तो सगळ्या मिरच्या टाकल्या त्याच्यात.
हा
हा, मी भाकर चोरू खाली. अहो त्या सगळ्या मिरच्या ना मला इतका त्रास होऊ राहिला आता काय.
तुम्हाला ना
मला दबडं बरोबर टपके होई, दबडं बरोबर दबडं.
आज डबडं बरं जा ना मग.
हा लवकर होय बकुळे, पहिले दबडं बरोबर पटकन.
तुम्हाला ना खायचं सुत नाही.
बरं मी काय ते आपल्या नळाला पाणी आहे ना?
अहो नळाला पाणी कधी बाथरूम चॉकअप झालं आपलं.
सकाळ झाल्या बरोबर, मग डबडं बरोबर टपके.
हा पाणीच नाही. मी नाही देत मला दूध गॅसवर दूध ठेवायला जाईन हो तू.
अरे येडा पाणी नको करू. अरे अरे मला दम निघा ना.
हा
आईला बाई मला मी तसं जायला बसलो बरोबर. बाबा कसं करू? आई इकडे कोणाच तरी घेतो बसलो. या बाबा बाबा या गा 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 या बाबा
लावून घ्या.
बाई लय पोट दुखू राहिले मला आहे ना. मी बाहेर निघाले कामाला, पण आता आहे ना पहिलं बाथरूमला जाऊन येते आणि मगच जाते कामाला मग ते, कारण कसं तिकडं कामाला गेल्यावर नको बाई मधीच खोळंबा व्हायला. काय ग बाई नुसतं गुडगुड करून राहिले, नुसतं चावून येऊ राहिले.
आ बाबा या बाबा
बाई बाथरूम मध्ये कोणाचा आवाज येतोय?
या बाबा
येतो कामावर निघून गेले, मलाही जायचं होतं आता.
आई आई ओ
आय कोण आहे? हा
मी आग मी मी बाबा.
कोण तुम्ही? कोण? हा बाब्या, त्या बकुळा ताईचं नाव का?
हा हा
हा तुम्ही आमच्या बाथरूम मध्ये काय करते?
अहो आमचं लीक झालं हो बाथरूम.
काय? अहो तुमचं लीक झाले ते इकडे उघड्यावर जायचं ना, एवढी जागा पडेल.
अहो उघड्यावर दमदार होणार ना मला.
निघा बरं तुम्ही बाहेर पहिले.
लय लोक पाहत्या उघड्यावर.
अहो पाहते म्हणजे तुम्हाला काय माझ बाथरूम सापडलं काय?
बरं त्याला काय होते हागू द्या.
तुम्हाला लाज वाटते का असं दुसऱ्याच्या बाथरूम मध्ये बसायला?
अहो बसू द्या हो.
किती वास येऊ राहिला घाणेरडा. निघा बरं बाहेर तुम्ही.
नाही पाणी टाकेल ना मी, पाणी टाकेल.
हा हा तुम्ही निघा बरं का, मला एक तर जोराची लागेल.
थांबवा ना, टाइम लागेल, थांबा.
बाई काय तमाशा म्हणजे आमचंच बाथरूम असून ना आम्हालाच इकडं आमचीच मोरी ना आम्हालाच मुतायची. निघतो काय बाबा?
ए बाई थांब ग, मला पोट दुखू राहिले.
ए मी तुमच्या बायको का जाईल बरं का त्या बकुळा ताईकडं.
काय करते तिकडे त्या जाऊन काय करेल ती?
बाई मला चावून आले या बाबाने काय तमाशा चालवला. इकडं येऊ दे मा नवऱ्याला. इकडं बाथरूम कोणाचं ना हागायला कोण जा सुटलं इकडं. यांना सांगते ना लॉकच लावून घ्या म्हणून. आता या बाथरूम हा मी ना त्या बकुळा बाईलाच बोल मानते.
ओ बकुळा ताई,
बोला ना. काय हो?
अहो तुमच्या इकडे बाथरूम नाही का हो?
हाय, आमचं लेक झालं. काय झालं तुम्हाला जायचं
लीक झालं म्हणजे तुम्ही का आमच्या संडास मध्ये पाठवलं का तुमच्या नवऱ्याला?
माझ्या नवऱ्याला?
हा टाटारा तिकडे पादू राहिला त्या संडास मध्ये इतका घाण वास सुटलाय, माझं पोट चावून आलंय, मला जायचंय तर तो तिकडे मध्ये बसेले.
अहो नाही, ते डबा घेऊन इकडे गेले. मग ही काय लाज सोडी बाई माणसं ना.
तुम्ही काय त्याला सांगितलं शांताबाईच्या इकडे जा असं?
नाही हो, मी कायला सांगू असं, मी मला आपण मी काय
तुमचा ना आमचा काय संबंध आहे हो? आम्ही तुमच्या इकडे असं येऊन हागलो चालेल का तुम्हाला?
या माणसाचं भांडणाला कारण करतो पाय.
जाऊ पा बरं, एक तर तो बाहेर सुद्धा निघत नाही माहिती का?
त्यांना ना ओढूनच काढी तिले आज घातली बाई माणसानं.
म्हणजे आम्ही काय तुमच्यासाठी संडास बांधले काय?
आपण आम्ही मी सांगू का आला हे माणसानं लय लाज सोडली का?
म्हणजे
हा हे बघ. हा बाहेर या. हेच करंटा माणूस आहे ग बाई हे.
अहो काय कावाची बसून बसून राहिला, वास किती सुटलाय, धुवून द्या बरं का बकुळा बाई ते संडास.
अगं अगं, अगं.
तुम्हाला आता सांगत इकडे मी एक तासापासून तरमळू राहिली, मला पोट चावून आलंय.
अहो मी कशाला धुतो, माणूस हागला तुम्ही त्याला धरा ना. अहो बाहेर या ना.
अरे थांब थोडं राहिले,
ही लय दलिंदर माणूस आहे बाई हा.
या असं कुठं राहतं का हो?
थोडं राहिले.
अहो घरी असंच हो, आमचा नंबरच नाही लागून ते सारखा हागत राहते बाथरूम मध्ये. काय सांगा तुम्ही.
मग दोन बांधून घ्या ना बाथरूम, इकडे दुसऱ्याच्या डोक्याला घालता.
अहो, बाहेर या ना, तुमच्यामुळे ती बाय मला भांड राहील ना.
मी आता आहे ना पोलीस स्टेशनला केस करीन बाई, मा संडास मध्ये.
अहो नका हो, नका शांत.
जा.
हा नका काय नका,
तुम्हाला काही लाज वाटते का? हा दुसऱ्याच्या बाथरूम मध्ये येऊन हागत राहते का?
अगे इतके प- जीवाचे हाल झाले, काय सांगावा.
वा इकडं. त्या बाईला कवाच जायचंय बाहेर.
जा ना, जा जा, मोकळे आता काही.
तुम्हाला लाज नाही वाटत का आमच्या बाथरूम मध्ये येऊन हागायला?
अहो मला इतकी तकलीफ झाली.
अहो झाली तर झाली, पण तुमच्या बापाचं आहे का हे?
अहो बा बिबट्याकडे वा, तुम्ही आमच्या ह्याच्यावर हा वाटलंच तर.
धरून ठेसा ताई शांत दे.
कस काय आम्ही आम्ही येतो का तुमच्या घरी? तुमच्या दारात आम्ही मुतायला तरी येतो का?
तुम्ही धरून ठेसा द्यायला चांगलं.
हा
तुम्हाला लाज वाटते काही?
नाही नाही, मा नवऱ्याला येऊ दे फक्त. आता मला जोरात लागेल म्हणून मी नाही तर मी आता या बाबाला सोडलं तर बकुळाबाई धुवून काढा तुम्ही ते आधी.
कसं बोलू राहील. अहो आता मी कुठं,
अहो पाणी टाकलंय ना, काहीच ठेवलं नाही ना.
पाणी किती घाण घाणेरडा वास येऊ राहिला, पाणी टाकलं म्हणा.
अहो
तुम्हाला काही लाज वाटते काही? हा तिकडं वावरात खपायचं ना, उखाडं जाऊ जायचं ना तिकडं.
अगं मात पुढे उकडे लोक किती आता जाते तिला पाहत्या बाय त्या पाहत्या माहिती का?
हा भीतीच्या पलीकडे जायचं.
हा बाय घराजवळ बसा.
पण का तुम्हाला माझंच बाथरूम सापडलं का?
अहो होतच शेजारचं घेतलं हा वापर काय होतं.
अहो
शेजारचं म्हणजे असं गैरवापर करता का मग?
अहो आगाय जागा आगायलाच राहते, मी कधी जातोय पर पहिले ते झालं तुमच्या ह्याच्यात.
होत नाही त्याला असं.
नाही रोज येऊन हागा ना मग.
नाही आता काल येईल बाई, तू जर आगायवरून जर बोल राहिली.
हा हागायवरून म्हणजे आम्ही येऊ का तुमच्या इकडे हागायला?
हा? ये ना बाई, तुला किती
हा
अहो ते आपल्याकडे थुकायला तरी येते का?
आगायचं बायचं दार.
तुम्ही खुशाल त्यांच्या बाथरूम मध्ये हागला.
मी म्हणून राहिले ये ना बाई हागायला ये बाई, आता काय सांगू.
पण आम्ही येतो तुमच्या दारात कधी बकुळाबाई?
नाही येत ना, खरंच नाही येत.
हा मा पोरं का मा नवरा कधी दिसले का?
यम अहो या माणसानं लय लाज सोडली.
हा तुमचा नवरा सांभाळायचा ना,
अरे तो कडी केली, त्या कडीमध्ये आवडल्या हिरव्या मिरच्या टाकल्या, त्यानं मला त्रास झाला करा आता. नाही तर फार कपड्यामध्ये व्हायला लागली होती माहिती का.
तर ग मग
परत तो कपडे तरी धुतले असते का?
आणि तुमचा मळा इकडे
तुम्ही चला घरी.
हा?
तिकडे मारायचा ना जाऊन,
ए बाई नाही यार.
खाऊ तुम्हाला काही डोक्याचा भाग आहे का नाही?
काय
हा बिन आकलीने वागायचं. ती बाई कायची काही बोलू राहिली. हा
मग बरोबर आहे ना तुमचं काय? तुमच्या इकडे आम्ही आल्यावर तुम्हाला खपल का हो? हा
तो माणूस पाहते संडासचं चॉकअप काढून घ्या आणि तिथे खपाचा रोज काय दिवसभर तिथं बस त्या बाथरूम मध्ये. निवाळ लाज सोड.
तुमच्या संडास घेणं पडेल नाही
एक तर तिचं आणि माझं जमत नाही, तुम्हाला चांगलं माहिती ना.
जमत
थांब मला परत
हा
नाही मग नवऱ्याला इकडे हा काय ते ते पण परत चाललाय तो.
अहो तुम्ही कुठे चालले?
काय बाई काय बाई म्हणजे आमचं असून आम्हाला इकडे हे झालं.
थांब ना, अर्जंट आली, थांब ना.
अहो आता मी थोडी सांगितलं, मी पाहिलं ना, बोलले ना. अगं बाई
बकुळा बाय ताई, तुम्ही परत म्हणते ही शांताला आगाव आहे, पटत का हो हे असं?
अहो मला नाही पटत, पण आता काय करू मी?
हा तुम्ही मला सांगा, माझा नवरा असता तर तुम्हाला ओढून काढा.
बाहेर येता का तुम्ही?
थांब ना, थांब ना, दूर राहिले, थांब ना.
नाही, व्हा बाहेर, व्हा बाहेर, व्हा बाहेर, व्हा व्हा
अगं दूर राहिले ते दूर देतं खरी.
पहिलं बाहेर काढा त्याला, पहिलं बाहेर काढा.
बाहेर, व्हा बाहेर. हा चल, व्हा इकडं, व्हा. मला ना लाज सोडली सारी.
म्हणजे एकदा हागलं हागलं, दुसऱ्यांदी जाऊन हागतो का? आणि जर आमच्या संडास मध्ये परत दिसलं तर याद राख.
हा निव्वळ कराटा माणूस आहे बाई, सारी हात घातली बाई. काही लाज वाटते तुम्हाला?
अ, आता पोटात तेवढं दुखून येऊ राहिले, काय करू?
एकदा हागले तर हागले, दुसरं घुसले ना.
बकुळा ताई, चांगलं फिनेल टाकून संडास घासून द्या माझं.
देते बाई मी धुवून देते आता. मा नवरा हागला, मी देते धुवून. पण आता नको बोल बाई, काही वाईट वाटतं.
एवढं येवत नाही तर काला खायला घालावं कचा कचा एवढं
त्याचे सूत्र दिले व्हायले कुठं हा सूत्र दिले आले.
सूत्र व्हायला. तिकडे जा ना उखुड्या, तुमच्या घराच्या माग मस्त उखुडा पडेल, तिकडे हागा ना चांगलं.
अहो तिकडं सगळ्या बाय माणसं येत राहते.
आपण माझ्या संडास मध्ये तुमचा सामान कुठं येतो सांगा ना.
ते ना आपण काय काय एवढं ताण खात्या गाव तुम्ही?
तुम्ही काय एखादी इतकं पैसे दिले होते का तिला?
हं?
तुम्ही बांधून दिला का ते?
बरं नाही बाप, तुमचं एका डाल चक्कर झाले ना.
पोलीस कंप्लीट करणार आहे मी जाऊन, माझ्या संडास मध्ये येऊन
तुम्ही ना ऐक हो.
नका हो, शांत ताई, माझ्याकडे पहा एवढं वेळेस
हागले म्हणून.
नका ना हो बाई, नका नका.
जाऊ द्या आता, एवढंच माझ्याकडे पहा. काय सांगू आता,
हे बघ, पुढे डाल वाटलं मुतारी पण आगल नाही, घाबरू नका.
मुतायला म्हणजे मुतायला येशाल परत.
मुताला सुद्धा नाही यायचं हो तिकडं.
मग आता
सांभाळा बरं का,
अहो नाही, मी इकडे येऊन नाही, मी पाहून सुद्धा नाही जाणार त्यांना इकडं. हो निघा, चल निघा.
सांभाळा थोडं. आणि या बा तुमच्या तोंडात पाहून परत दुसऱ्या टाइम आला ना तर मी सरळ कम कंप्लीट करेल.
नका हो, जाऊ द्या आता, एवढंच जाऊ द्या, चल निघा.
हा, आणि नाहीतरी मानावर बाय संध्याकाळी आल्यावर कसा रण करतो.
ये बघा, मी तुम्हाला सांगता बा, तुमचं कधी एका डाल चेकअप झालं ना तर तुम्ही या माझ्याकडं.
आम्ही तुमच्या संडासात हागायला रिकामी नाही, मी त्या तिकडे मावावरात जाईल.
अहो लोक लय पाहते तिकडून.
हा, आम्ही तुमच्यासारखी अशी सोडून नाही देईल दुसऱ्यांच्या इकडे जाऊन हागायला.
या माणसाला सारी लाज सोडली.
हा
कामावून आलो इकडे, काय चालू आहे भांडण?
हो, तुम्ही आले का?
हा
बरं झालं, इकडे या.
घ्या आता.
हा
या बा, आपल्या संडास मध्ये जाऊन हागत बसेल होते हे बाबराव.
चांगलं टोकरानं जोडायचा ना.
हो जोडायचं ना कायला
टोकरान नाही ते, त्यांची बायको आली
हा
अहो माझी तब्येत बिघडली, आमचं
तर.
काय तब्येत तिकडे वाळायला नाही जात आलं वावरात एखाद्या.
चॉकअप आमचं बाथरूम चॉकअप झालं हो, दमदार ना.
मग आमच्या इकडे सांगतात दिसलं.
आता तरी काही म्हणू
हा
कपडे भरले असते हो,
नका, नाही तर कपडे काढून
हा
कपडे भरले असते ना.
हाणीन तो माणूस.
नाही नाही, तुम्ही ना त्याचा
नाही नाही
हो
बंदोबस्त करा बाई.
त्याच्या बरं एवढ्या टायमाला जाऊ द्या आता.
जाऊ द्या आता, एवढ्या जाऊ द्या, चला घरी. हा
नाही नाही, जाऊ द्या, काय जाऊ द्या म्हणत्या
नाही नाही
हे बघा, तुमचं एका डाळ चक्कर झाला तर तुमची बायको माग पाठवा
अहो जाऊ द्या, जाऊ
नाही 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 ते आम्ही नाही यायला रिकामी
संडासला.
अहो, बोलताना तरी नीट बोला ना, व्हा ना घरी निघा.
आता आहे ना. हे बा टोकरांनाच जोडीन.
जाऊ द्या शांतता, एवढं जाऊ द्या आता.
काय जाऊ द्या, तुला नवऱ्याला ताब्यात धरता येत नाही.
काय लय बा लय पांचट माणूस होतो.
बाई काय पांचट माणूस आहे हो. अहो तुम्ही जाऊ पा ते संडासात इतकं वास सुटू राहिला माहितीये का?
नाही नाही ते धु धुवा धुवून नाही घेतलं का त्याच्याकडून?
ती बकुळीला सांगते ना मी जाऊन आता धुवून दे म्हणून.
हा तिला सांगायचं धुवून दे म्हणा.
आणि ते संडासाला लॉक नाही, पहिले लॉक लावा त्याला.
नाही नाही लॉकच लावा लागेल.
जायचं असलं का चावी घेऊन जायची घरातून, आणि तुम्ही सुद्धा तसे जाऊ नका, चावी घेऊन जा जा, नाही तर ठेवा उघड.
मग काय? नाही नाही चावी चावी नाही नाही उघडं नाही ठेवायचं आता. या शेजारी त्रास देते हे.